मित्रांनो, विषय अगदी साधा, सोपा आणि सरळ आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणावर जी मराठा समाजाची किंवा मराठ्यांची पकड होती किंवा बाईकवर मी अनेकदा पाहतो, सरकार कोणाचंही असो राज्य मराठ्यांचंच राहणार. परंतु मित्रांनो, आता भारतीय जनता पार्टीने आता हे मराठ्यांचं राज्य पूर्णपणे संपवलेलं आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये बाहेर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान अशा संपूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये जो मेसेज गेलेला आहे की मराठ्यांचं राज्य संपलेलं आहे आणि आता भारतीय जनता पार्टीचं पेशव्यांचं राज्य आलेलं आहे. आणि हे मी पुराव्यासह बोलत आहे. आता काही मराठ्यांना आमच्या वाईट वाटेल, त्यामुळे वाईट वाटू देऊ नका. त्यामुळेच मी सांगितलं आहे, जे हलक्या काळजाचे आहेत त्यांनी हा व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. अरे बाबांनो, तुम्हाला तुम्हाला गुलामीची सवय लागलेली आहे. तुम्हाला राज्य म्हणजे काय, सत्ता म्हणजे काय, काय काय काही कळत नाही. आणि सत्ता, राज्य काय, अस्मिता काय असते हे जर तुम्हाला कळत असतं तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान या महाराष्ट्रामध्ये कदापिही झाला नसता. जर या महाराष्ट्रातील मराठा जागा असता, मी म्हणतो मराठाच महाराष्ट्रात आहे की नाही असा प्रश्न मला पडलेला आहे. कारण हे पंजाबमध्ये जाऊन बघा, ज बघा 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 क्या पंजाब आहे भाई. हा हा अस्मिता कशाला म्हणायचं, पंजाबकडून शिकावं. अरे गुरु गोविंद सिंग किती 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 त्यांचा सन्मान करतात ते. आणि या महाराष्ट्रामध्ये वारंवार वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होतो आणि आमचे मराठे नाही, मराठे त्यांना आता पर्यायी शब्द काहीतरी द्यावा लागेल. कारण आता संपूर्ण देशाच्या मीडियामध्ये आता ही बातमी गेलेली आहे की मराठ्यांचं वर्चस्व संपलेलं आहे. आणि आता काही जे मराठे आहेत स्वतःला म्हणतात आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आ हिंदूंचं राज्य आलं पाहिजे. अरे तुमची तिथं गिनती, तुमचा फक्त वापर वापर तुम्हाला आता वापर कळणार नाही. तुम्ही काही जण म्हणता परत तुम्ही हिंदू विरोधी आहात, धर्माच्या विरोधामध्ये आहात, देवाच्या विरोधामध्ये आहात, तुम्हाला काय कळणार देवधर्म. मुसलमानाकडे बघा किती लोकसंख्या वाढायला लागली. हा आत्ताच देवा आत्ताच मोहन भागवतनी म्हटलं तीन मुलं जन्माला घाला. अरे बाबा ठीक आहे, पण देवेंद्र फडणवीस यांनी किती मुलं जन्माला घातली, मोहन भागवत यांनी स्वतः किती मुलं जन्माला घातली, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होणार नाही.
आणि आता अनेक प्रत्येक गावामध्ये जवळपास पंधरा वीस मुलं पडून आहेत. छोट्याल्या गावामध्ये, मोठ्याल्या गावामध्ये तर अजून पन्नास शंभर मुलं पडून आहेत ज्यांना कोणी मुलगी द्यायना. त्यांची सोय आता हिंदू राष्ट्राने, आता महाराष्ट्रामध्ये हिंदूंचं सरकार आहे, देशामध्ये हिंदूंचं सरकार आहे, मग हे सरकार या मुलांसाठी मुलींची सोय करणार का? आता तिकडं धीरेंद्र शास्त्रीने नारा दिलेला आहे की जात पात की करो बिदाई, हम सब हिंदू भाई भाई. मग आता हे आंतरजातीय विवाह लावून देणार का भारतीय जनता पार्टी? आणि अशा पद्धतीने या एक प्रकारे मुस्लिम द्वेष मराठ्यांच्या ओबीसींच्या डोक्यामध्ये भरून भरून बटेंगे तो कटेंगे. अरे शिंदे तर बटलेही नव्हते, शिंदे बटलेही नव्हते, मग कस काय कटले? हा, तिकडं नितीश कुमार मुख्यमंत्री चालतात कमी आमदार असतानाही. मग इथं तर निवडणुका एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली लढल्या होत्या. आणि देवेंद्र पंतांचं योगदान काय? अदानी, अंबानी, प्रचंड पैसा, हे देवेंद्र भाऊंचं योगदान. आणि अशा योगदानामुळे आणि हे जेवढे काही जे आमदार खासदार देवेंद्र भाऊंनी, अगदी बाकी आमदार खासदार तो सोडून द्या हो, परंतु आपले जे मेन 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 सरदार आहेत, जे आता ते मुजरा करण्यासाठी आहेत, आपले एक नंबरचे म्हणजे एकनाथ भाऊ आणि दुसरे अजित पवार, हे दोघंही ईडीमुळे ईडीमुळे ईडी ईडी ईडी. आता हे सांगायची गरज आहे का? कारण देवाभाऊच म्हणले होते माझ्याकडे गाडीभर ट्रक भर पुरावे आहेत. एकनाथ शिंदे असतील, अगदी आपले ठार थार थार बोलणारे राज ठाकरे असतील, त्यांनी सुद्धा आता न मागता पाठिंबा या सरकारला दिलेला आहे. आणि एक उग उग आपलं उसना उसान आणून म्हटलेलं आहे, तुम्ही जर काही चुका करताल तर मी तुम्हाला बोलल्याशिवाय राहणार नाही, बाकी तुमच्या चांगल्या कार्याला माझा पाठिंबा असेल. असे सगळे ईडी सीबीआयने बांधून ठेवलेले आहेत. आणि अशा पद्धतीने मराठ्यांनो तुम्ही तुम्ही इतके तुम्ही तुमची तुमची कधीही गुलामी जाणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही या पेशव्यांचे, या मनुवादाचे धार्मिक गुलाम आहात. तुमच्या जन्मापासून, दहाव्यापासून मर तेरावा असेल वर्ष श्राद्ध असेल, लग्न असेल, अजून काय नारायण नागबळी असेल, वास्तुशांती असेल, यज्ञ असेल, कायनू असेल, बायनू असेल, तुम्ही चोवीस तास हरिपाठामध्ये ऐकता. योगा योग याग विधी येणे नवी सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. परंतु त्याचा माऊली ज्ञानोबारायांचा अर्थ तुम्हाला कळलेला नाही आणि चोवीस तास या कर्मकांडामध्ये, या धार्मिक गुलामगिरीमध्ये अडकलेला आहात. या मनुवादांच्या, या पेशव्यांच्या गुलामगिरीमध्ये प्रत्येक मराठा, प्रत्येक ओबीसी अडकलेला आहे आणि त्यामुळेच या दोन्ही वर्गाने भरभरून पेशव्यांना मतदान केलेलं आहे. आणि आज तुमचं अस्तित्व पूर्णतः अधिकृतरित्या संपलेलं आहे. तुमचं अस्तित्व दोन हजार चौदालाच संपलेलं होतं, परंतु आज एकदम प्रचंड बहुमताने संपलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये दोन हजार एकोणतीसला एक हाती अजून भारतीय जनता पार्टी या राज्यामध्ये विराजमान होणार आहे, ते सुद्धा तुमच्या गुलामांच्या साह्याने. त्यामुळे काळजावर हलक्या काळजावाल्यांनी हा व्हिडिओ परत परत पाहू नये. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.